के मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis जी, उपमुख्यमंत्री आदरणीय Eknath Shinde जी ने अधिकृत पद्धतीने विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये निवेदन केलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री जे राज्याचे गृहमंत्री पण आहेत, त्यांनी जे काय काल नागपूर घटना घडली त्याबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. ते नेमकं कोणी म्हणजे सकाळी बजरंग दल आणि VHP आणि हिंदुत्ववादी संघटना आंदोलन करत होते, त्याच्यानंतर दुपारी 3 वाजेपर्यंत तो सगळा विषय मिटलेला, संपलेला. मग संध्याकाळी काही आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर आले आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घटना बघितल्यानंतर या सगळ्या प्रिनियोजित होता असा सगळ्याचा वास येतोय. काही गोष्टी ठरवून केलेल्या होत्या, ठरवून म्हणजे इथे अशी दंगल घडवायचीच आहे असे काही लोकांची तयारी होती का, याचे पण थोडी आता जरा त्याच्या बाबतीमध्ये चौकशी होणार. शेवटी हे राज्य, ह्या राज्यामध्ये तुम्ही काही येऊन घडवणं हे असं सोपं राहिलेलं नाहीये. किती आमच्या पोलीस बांधवांवर, आता हे कोणाच्या कुठल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे, कोणाच्या चौकटीमध्ये बसतंय की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आमचे पोलीस खातं तिथे शांत करण्यासाठी आणि कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तिथे उपस्थित होतं, त्यांच्यावर हल्ला करण्याचं काय कारण आहे? कशाला त्यांच्यावर हल्ला केला? एकाचा आमच्या DCP लेवलच्या अधिकाऱ्यांवर कुऱ्हाडीवर हल्ला केलेला आहे, कुऱ्हाडीने हल्ला केलेला आहे. हे अशा पद्धतीचे आंदोलन कुठल्या चौकटीत होतात? आणि आमच्या पोलीस बांधवांवर हल्ला केल्यानंतर तुम्हाला वाटतंय सरकार म्हणून आम्ही गप्प बसणार? पाकिस्तानचा अब्बा आठवणी देईल अशी कारवाई आता होणार आहे. मग कळेल काय असतं ते, पोलिसांवर हल्ला करून काय होतं ते. म्हणून आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे ना, पण हे कुठल्या प्रकारचे आंदोलन आहे ज्याच्यामध्ये पोलिसांवर हल्ला करायचा, कुऱ्हाडीने हल्ला करायचा पोलिसांवर, कशासाठी? कोणी हिंमत दिली आहे? म्हणून ही सगळी हिंमत तोडण्याचं काम आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चितपणे आंदोलन म्हणजे सभागृहामध्ये एकानी पण काही बोलले नाही याबद्दल, ज्याच्याबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारताय. पायऱ्यांवर काय होतं त्याच्यावर बोलण्याचं काय अर्थ आहे? सभागृहामध्ये जाऊन अगर कोणी अशा पद्धतीची काय मागणी केली असती, माझ्या नाव घेऊन, माझं नाव घेऊन, मी सभागृहामध्ये सकाळी 11:10 पासून उपस्थित आहे, एकाने पण माझं नाव घेतलेलं नाही. कोणीही माझ्या नावाचं नोटीस दिलं तर मी कशाला उत्तर देऊ?
विरोधक Nitesh Rane ंना घाबरतात असं म्हणावं?
न तुम्ही विरोधकांना इथे बोलवा, त्यांना चहा नाश्ता द्या आणि त्यांना विचारा.
विरोधक.
पाय तर मत्स्य खात्याचा मंत्री म्हणून मासे पण पाठवतो.
राजीनाम्याची देखील, तुमच्या राजीनाम्याची देखील मागणी आता
नाही, भाजपला
कोणी केली मॅडम?
त्यांनी केलेली आहे.
एक अधिकृत सभागृहामध्ये कोणी अशी मागणी केलेली मी ऐकलेली नाही. तुमचे कॅमेरा लागलेले आहेत, सभागृह तुम्ही सकाळपासून कव्हर करताय, कोणी अशी मागणी केलेली ऐकली आहे का? मी कशाला उत्तर देत बसू?
ही मागणी झालेली नाही.
काल काल बजरंग दल आणि
विरोधक दुटप्पी भूमिका घेत आहेत का?
हा,
VHP यांनी जे आंदोलन केलं,
पायऱ्यांवरती विरोधक तुमच्या राजीनाम्याची मागणी करत होते. तुम्ही म्हणता सभागृहामध्ये मात्र कुठली मागणी होत नाहीये.
कुठले विरोध? अरे मला जी काय फोटो कोणीतरी दाखवला मागे विरोधक, त्याच्यामध्ये आमचे सत्ताधारी पण आमदार होते. एक 7-8 टकली काहीतरी कोणतरी बॅनर माझा फोटो जाऊन वापरत होते. त्याला कोणा काय मागणी करायची, एवढी मोठी मागणी करू नका हो, तिथून सरकार बिरकार कोणी
आज मुख्यमंत्र्यांची देखील आपण आता
काल बजरंग दल आणि VHP यांनी जे आंदोलन केलं, परिपाक काल जी
सर, महाराष्ट्राचा
मुख्यमंत्र्यांची
दंगल होती, काल VHP आणि बजरंग दल यांनी जे आंदोलन केलं त्याचा परिपाक म्हणून काल रात्री ती दंगल नागपुरात पेटली असं विरोधकांचं म्हणणं आहे.
नाही, एक मराठी संपू ना.
सातत्यानं द्वेषपूर्ण वक्तव्य करणं आणि असल्या
नाही, पण ते सकाळचं जे आंदोलन आहे ते कशासाठी झालं? कशासाठी झालं? VHP आणि बजरंग दल आणि हिंदुत्ववादी विचाराचे जे संघटना आहे त्यांनी आंदोलन कशाला केलं? म्हणजे ह्या राज्यामध्ये अशा या मुद्द्यावर आंदोलन करण्याची काय चूक आहे का? की त्याला लगेच तुम्ही संध्याकाळी पोलिसांना मारेपर्यंत तुम्ही वातावरण खराब करणार? म्हणजे एवढं तुम्हाला वाईट वाटलं सकाळचं आंदोलन की तुम्हाला तिथे, मला एक आश्चर्य वाटलं, तिथला एक भाग आहे तिथे रोज एका विशिष्ट धर्माचे लोक पार्किंग करतात, कालच तिथे पूर्ण पार्किंग केली नाही तिकडे, म्हणजे प्रिनियोजित होतं का? आता जे आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी सभागृहामध्ये सांगितले, ट्रकभर दगड आले कुठून? ट्रकभर दगड तिथे का ठेवलेले आणून? म्हणजे काय उद्दिष्ट होता, काय उद्दिष्ट होता त्याच्या मागचं? या सगळ्याची आता चौकशी टप्प्याटप्प्यात होईल. म्हणून तर तुम्हाला सांगितलं पाकिस्तानातला अब्बा आठवणीत येईल अशा पद्धतीचा आता कारवाई पुढे येणार.
Aaditya Thackeray असं म्हणतात भाजपला पेटता मणिपूर करायचंय.
आहे की गेले 3 ते 4 महिने सातत्यानं अशी वक्तव्य केली जात आहेत आणि वातावरण निर्मिती करण्यात आलेली होती.
कोणाबद्दल बोलले ते? मी सभागृहामध्ये आता विधान परिषदेतून येतोय, इथे कोणाबद्दल बोलतायत अंबादास दानवे?
संघ आणि तुम्ही
नाव त्यांनी सभागृहामध्ये घेतलं का कोणाचं?
उल्लेख टाळला, पण कुठं
मॅडम तुम्ही एवढ्या ज्येष्ठ पत्रकार आहात,
त्यांनी इथे पोडियमवर
नाही, पण त्यांनी
एवढा ज्येष्ठ पत्रकार आहात,
बाईट दिलेलं आहे, त्यांनी पोडियमवर बाईट दिलाय,
रेकॉर्डवर बोलत नाहीये, रेकॉर्डवर विरोधक रेकॉर्डवर बोलत नाहीये,
मला दाखवा, व्हिडिओ दाखवा.
दाखवावं लागेल आता.
या मागचं नेमकं कारण?
त्यांनी ऑन एअर इथे सांगितलेलं आहे.
माझं म्हणणं काय, सभागृह चालू आहे, तुमच्यातले असंख्य लोक वर्षानुवर्ष सभागृह कव्हर करतात, फ्लोअर ऑफ the हाऊसवर ज्याचे विषय चालतात त्याचबद्दल स्पष्टीकरण द्यायचं असतं.
साहेब,
नाही सर,
आता अमेरिकेमध्ये बसून कोणी माझी अगर राजीनाम्याची मागणी केली तर इथे बसून ट्रम्पने राजीनामा दिला पाहिजे, हा, हे असं कोणी बोलू शकतं? आमच्यातले असे काही आहेत कलाकार आतमध्ये.
Nitesh Rane
सर, सर, भाजपाला महाराष्ट्र मणिपूर करायचं आहे. आदित्य आदित्य
होता आलं नाही त्यामुळे एका व्यक्तीला मुख्यमंत्री होता आलं नाही, त्यामुळेच हे सगळं घडलं का?
काय काय कोणी? उद्धव ठाकरेला?
याची नाही, त्यांचा रोख एकनाथ शिंदेकडे होता, अरविंद सावंत यांचा.
आता मला पण उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री व्हायला आलं नाही हो.
साहेब, आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, काय नेमकं
एक मिनिट, एक मिनिट थांब
नाही
अरे
कारण होतं?
साहेब.
बाबा, गुरुवारी संध्याकाळी मी जेवण ठेवतोय,
हा.
मग पहिलं माझं कार्ड मी मुख्यमंत्र्यांनाच देणार ना, ते पण माशाच्या शेफचं इन्व्हिटेशन कार्ड आहे माझं. कारण का मी त्या मत्स्य खात्याचा मंत्री आहे. आता माझ्या मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी तुला सांगून जाऊ का?
मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला तंबी दिली अशी
पण बाकी सर, बाकी
सर सर
जाते, या कितपत तथ्य आहे?
म्हणजे माझ्या हातात देऊन मला हसले.
सर, बाकी काही
सर सर सर
बाकी काही चर्चा झाली, बाकी काही चर्चा झाली आहे का मुख्यमंत्र्यांशी?
भाजपाला महाराष्ट्र
तुम्ही
मी लाडक्या याद्यामधला एक आहे. मुख्यमंत्र्यांची एक लाडकी मंत्र्यांची यादी आहे,
हे मराठी बात करा.
एक मिनिट, एक मिनिट.
त्याच्यामध्ये Nitesh Rane चं नाव आहे. त्याची तू चिंता करू नका.
सर्व
अरे थांब ना बाबा हिंदीवाले. मला म्हणणं आहे तुम्ही माझे मुख्यमंत्री माझ्यावर काय बोलले याची चिंता तुम्ही करू नका. तुझ्या घरात मी डोकवतो काय? तुझा संपादक तुला सकाळी तंबी देऊन बोलतो मग Nitesh Rane आतापर्यंत का बोलला नाही? यासाठी आलेलाच नाही तू माझ्या कॅबिनमध्ये आतापर्यंत, कारण का तुझ्या संपादकाने तुला तंबी दिली. हे सांग पहिलं.
भाजपाला महाराष्ट्राचा पेटता मणिपूर करायचंय.
माझ्या तंबी कोणी लागू नये, मी त्याच्यातला दुसऱ्या मंत्र्यांसारखा नाही.
भाजपाला महाराष्ट्राचा पेटता मणिपूर करायचंय.
Aurangzeb बद्दलची परत एकदा
अरे कितींदा बोलू, कितींदा बोलू, किती माझे
Sir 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 sir
सर, युवा
जुने व्हिडिओ बघ ना, तू रोज तर बघतोस आणि फोन करतोस.
सेनेने आगळी वेगळी मागणी केलेली आहे.
sir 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 भाजपाला महाराष्ट्राचा पेटता मणिपूर करायचंय.
काय काय
भाजपाला महाराष्ट्राचा पेटता मणिपूर करायचंय असं Aaditya Thackeray टीका केली आहे.
अरे बापरे, जाऊन दिलं. पेटवणं आणि त्याचा काय संबंध रे बाबा? हा, पेटवणं आणि ज्यांनी हे प्रश्न पेटवण्याचा विचारलं त्याचा काय संबंध? पहिलं कंठ तरी फुटून दे, मग पेटवण्याबद्दल बोलू.
सर, Shiv Jayanti च्या संध्याकाळी अशा पद्धतीने नागपूरची घटना घडली.
झाला विषय.
त्याच्यानंतर 24 तासामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये अशा घटना पुढे येताना बघायला भेटतात.
कुठल्या जिल्ह्यात झालंय?
जालनामध्ये देखील झाला आहे, मुंबईमध्ये.
जालन्यामध्ये जे झालं मॅडम, ते एका स्टेटस ठेवण्यावरून, ज्याच्याबद्दल सन्मान्य अर्जुन खोतकरजींनी सभागृहामध्ये ती माहिती दिली, त्याच्यावर आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आम्ही त्याच्यावर सक्त वक्तव्य करू, म्हणजे आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
ते बाहेरचे मुलं बाहेरच्या देशाची आणि दंगलीमध्ये सर्वसामान्याची गोष्ट.
संपला विषय, त्याच्यावर कारवाई होणार. दुसरं कुठे? तो विषय वेगळा होता आणि हा विषय नागपूरचा वेगळा होता.
पण अजूनही सोशल मीडियाच्या माध्यमातून साहेब, अजूनही सोशल मीडियाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो यांच्याविषयी आक्षेपार्ह
सर, हिंदी में
हो, पण जे जे असे कार्टे आहेत ना, जे जे असे जिहादी माइंडसेटचे कार्टे आहेत ना, मानसिकतेचे, त्यांना सगळ्यांना बरोबर चोप देणार.
पोस्ट येत आहेत आणि गुन्हा देखील दाखल झाला सांताक्रूजला.
आमच्या राज्यामध्ये राहून कोणी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या विरोधात भूमिका घेणं शक्यच नाही. त्यांना काय शासन करायचं आमचं राज्य सरकार करेल ना.
तर अबू आझमी यांचं वक्तव्य याला सगळ्यांना जबाबदारी असं
सुरुवात त्यांनीच केलेली आहे. अरे बाबा, सुरुवात त्यांनीच केलेली आहे. हे जे काय माझं काय माझ्याबद्दल जे काय तुम्ही बोलताय ना, बोलता पहिली सुरुवात कोणी केली? त्यांनी वक्तव्य केलं. इथेच तुमच्या पायऱ्यांचे जर केलं ना, त्यांनीच केलेलं आहे.
सर, युवासेनेकडून अशी मागणी होते की Aurangzeb चा जो काही इतिहास आहे तो पुस्तकातूनच काढला पाहिजे.
कोणी
युवासेने
युवा काय केलं?
कुठली युवासेना? Aurangzeb चा नाही, शिंदेची युवासेनेने अशी मागणी केली आहे.
की Aurangzeb आचा जो इतिहास आहे त्या इतिहासामधला.
तुम्ही लावून देता ना. बरोबर आहे, कारण का चुकीच्याच अगर आमच्या मुलांना अगर इतिहास तुम्ही, हे काँग्रेसचं पाप आहे खरं म्हणलं तर. पाठ्यपुस्तकांमध्ये चुकीची माहिती टाकण्याचं काम आणि आमच्या महाराजांना सेक्युलर दाखवण्याचं काम.